नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने बीन्सची भाजी. बीन्स म्हणतात त्याला, नाही का? तर इथं हे बीन्स घेतलेले आहेत आपण एक पाव किलो. त्यानंतर आपल्या इथं भाजलेला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. 10 ते 12 हिरव्या तिखट मिरच्या घेतल्यात, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात आपण. एक पाव चमचा आपल्याला हळद लागणार आहे, अर्धा चमचा जिरं, एक पाव चमचा आपण इथं हिंग घेतलाय, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, फोडणीसाठी तेल आणि पाणी. बघू शकता आपण बीन्स म्हणजे फरसबी आहे ती मस्त अशी कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही बारीक कट करून घेतली. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे छोटंसं वाटण. मिक्सरचं भांडं घेतलंय आपण, त्यामध्ये टाकूया हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, थोडा लसूण इथं जास्त घेतलेला आहे आणि थोडंसं जिरं. ह्याचं आपण एक छोटंसं वाटण करून, तर अशा पद्धतीचं आपण हे वाटण करून घेतलेलं आहे मिरचीचं आणि लसणाचं. तर इथं आपण ही लोखंडी कढई ठेवलेली आहे. टाकूया आपण तेल, साधारण एक 1.5 पळी आपण तेलाची इथं टाकलेली आहे. तेल आपल्या इथे तापत आलेले आहे, त्यामध्ये टाकू आपण जिरं. आपण वाटणात पण थोडं जिरं टाकलेलं आहे आणि फोडणीत पण टाकतोय. हिंग पावडर टाकली आपण इथं. त्यामध्ये टाकूया मिरची, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि इथे चमचाभर असं एक मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. वाटण छान असं आपण इथं आता परतून घेऊया. तर आपलं इथं परतत आले, त्यामध्ये टाकू आपण हळद एक पाव चमचा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला एकदम छान आहे. आता आपली मिरची लसूण चांगलं परतून निघाले तेलावर. आता ह्यामध्ये आपण जे धुवून जे बीन्स घेतलेत फरसबी, ते आपण ह्यात टाकून घेऊ. तर इथं आपण उकडून न घेता, म्हणजे आपण पाण्यामध्ये आधी उकडून न घेता कच्चीच आपण ही फरसबीची भाजी तयार करतो. आता ह्यावर टाकूया थोडंसं चवीनुसार मीठ. ह्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर.
बघू शकता आपली भाजी इथे किती सुंदर दिसते. अशा प्रकारे फक्त तेलावर जर ह्या शेंग भाज्या केल्या तर खूप चवीला छान लागतात. गॅस एकदम इथं बारीक करते, पूर्ण गॅस एकदम बारीक करून इथं टाकूया आपण एक झाकण 10 मिनिटं. तर इथं 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तर ह्याच्यावर आपण टाकूया थोडासा शेंगदाण्याचा कूट. थोडेसे शेंगदाणे जाडसर आपण कुटून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यावर टाकते मी अगदी एक पाण्याचा असा थोडासा शिपका आपल्याला टाकायचा आहे. जास्त पाणी ह्याच्यात अजिबात टाकायचं नाही. एवढ्याच पाण्यावर आपल्याला ही शेंग आहे ती शिजवून घ्यायची. आणि त्याच्यावर टाकू आपण पुन्हा एकदा झाकण. हे झाकण जरा व्यवस्थित बसतं त्यामुळे मी इथे हे टाकलेले आहे. 5 मिनिटं झाली झाकण टाकून, झाकण काढून बघूया. तर बघू शकता तुम्ही आपली शेंग आहे ती आता शिजत आलेली. पुन्हा ह्याला एक 2 ते 3 मिनिटं आपण झाकण टाकून ठेवूया. तर इथं आता 5 मिनिटं झाले, आपण भाजीवरचं झाकण काढून बघू. आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे छान अशी. इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे गॅस बंद करून टाकते आणि फक्त ह्याच्यावर आपण जरा एक झाकण पडून ठेवून 1 ते 2 मिनिटं गॅस बंद करून ठेवूया. तर इथं बघू शकता आपण भाजी ती 2 ते 3 मिनिटं अशीच ठेवू ते, कारण बीन्स थोडे कडक असतात, जर आपण बिगर पाण्याचे यांना शिजवलेले आहेत. आता इथं व्यवस्थित आपले बीन्स शिजून झालेले आहेत. छान असे एकदम असं पटकन तुटतायत. इथं आता वाढायला घेऊया. तर इथं बघू शकता फरसबीची भाजी मी तयार केलेली आहे, खूप छान अशी मस्त झालेली आहे. अगदी तेलावर आपण ही भाजी तयार केलेली आहे, हिरवी मिरची टाकून चवीला खूप छान लागते. अगदी तुम्ही डब्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी पण मोठ्यांच्या डब्यासाठी पण अशी भाजी करून द्या, खूप चवीला मस्त लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.